चीन नंतर फटाके उत्पादन आणि निर्यात करणारा भारत हा जगातील दुसऱ्या नंबरचा देश आहे. त्यातील महाराष्ट्रातील तेरखेडा हे गाव फटाक्यांच्या कारखान्यासाठी प्रसिद्ध आहे. शेतीवर अवलंबून असलेल्या भागात हंगामी आणि स्थिर उत्पन्न म्हणून या व्यवसायाकडे पाहिलं जातं. इथे तयार होणारे फटाके हे देशी बनावटीचे असतात. याचा कच्चा माल व सर्व पॅकिंग तेरखेड्यामध्ये केले जातात. हे फटाके कमी किमतीत आणि दर्जेदार असतात. यामध्ये दरवर्षी नवीन फटाक्यांचा समावेश केला जातो. त्यामध्ये प्रामुख्यानं LED light shots, fountain sparkles, silent bomb यांचा समावेश असतो. धुळे शहरातील सोलापूर मार्गालगत वसलेल्या धाराशिवमधील तेरखेडा गावच्या फटाके निर्मितीच्या 30 कारखान्यांमुळे जवळपास 10,000 तरुणांच्या हातांना रोजगार उपलब्ध झालाय. तेरखेडच्या गुणवत्तापूर्ण आणि अत्यंत कमी दरात मिळणाऱ्या फटाक्यांना राज्यभरात मोठी मागणी आहे. दिवाळी आली की तेरखेडा नगरीमध्ये फटाके खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. येथे पर्यावरणपूरक फटाक्यांची निर्मिती केली जाते. इथेच तयार होतात स्पेशल सुतळी बॉम्ब, नर्तकी आणि मातीनाळा. या फटाक्यांची देशभरात मोठ्या प्रमाणात मागणी असते. याच फटाक्यांची